माझी सूनबाई तेजश्री सुशिक्षित, सुसंस्कृत, म्हणजे घराच्या रीती रिवाज सगळं सांभाळणारी मुलगी. आमच्या दोघींचं नातं पण एवढं आई आणि मुलीसारखं आहे. जशा माझ्या दोन मुली आहेत तशीच ती माझी मुलगी आहे. म्हणजे घरात आमचं सगळं वातावरण खेळीमेळीचं हे राहतं. आमच्या घरातून तर पूर्ण सपोर्ट आहे, माझा पण पूर्ण आशीर्वाद आहे. तिचं कसं आहे, ऑफिस पण सांभाळते, घर पण सांभाळते आणि वीरची पण खूप काळजी, त्याचं पण शाळेचं हे घेते. खूप ॲक्टिव्ह आहे. म्हणजे असं तिचं हेच नाही आहे कुठल्याच कामात. म्हणजे कुठले सण वार असेल तरी ते पण ती रीतिरिवाज पूर्ण हे करते. कुठल्याच कामात म्हणजे असं अडून राहणारी नाही आहे ती. म्हणजे जिद्दी, हे करायचे कामं म्हणजे करणारच ती. आळस कंटाळा प्रकार हा नाहीच आहे तिच्याकडे. टाईमशीर सगळे कामं वगैरे करते. जशा त्या दोन मुली आहेत ना, तशी माझी तिसरी मुलगी आहे. म्हणजे मला कुठल्याच गोष्टीचं म्हणजे असं वाटून नाही देत का मुली सासरी गेल्यात, म्हणजे त्याप्रमाणे मला हे करते ती, आईप्रमाणे सगळं म्हणजे सांगणार, बोलणार, डिस्कस करणार. बॉन्डिंग पण तेवढी आमच्या दोघींची चांगली आहे. असं सासू सून म्हणून आम्ही वागतच नाही. काम करण्याची तिची पद्धत खूप चांगली आहे. सगळ्या गोष्टी मॅनेज करणं हे तिला माहिती आहे. कुठल्या वेळेस काय करायचं, मुलाची तयारी म्हणा, ऑफिस सांभाळणं म्हणा, घर सांभाळणं, कधी सणवार आपले असतात मग ते रीती वाती, कोणी आलंय त्यांचं पण आदरातिथ्य करणं, हे खूप तिच्या ह्याच्यात ही आहे. म्हणजे तिला सांगायला पण नाही लागत आम्हाला. तिने एखादं काम हातात घेतलं तर ती पूर्णच करते आणि कुठल्याच बाबतीत तिला कामाचा कंटाळा किंवा आळस असा प्रकारच नाहीये तिच्याकडे. ती खूप चांगल्या प्रकारे काम सांभाळन आणि सगळे चांगले बदल घडवून आणन. तिचे सासरे, दीर, मिस्टर सगळे हे घरातून हेच आहेत ना, समाजसेवा करणारे, हे ती बघत आली ना. मी सगळ्यांना सांगते, म्हणजे तेजश्रीवर सगळ्यांनी म्हणजे हे ठेवा विश्वास जनतेने आणि तिला सपोर्ट करा. चांगला आशीर्वाद असू द्या. ती तुमच्या आशीर्वाद सगळे कामं पूर्ण करल.
भारतीय जनता पक्ष आणि RPI आठवले गट युतीच्या उच्चशिक्षित उमेदवार चार्टर्ड अकाउंटंट सौ तेजश्री विश्वजित करंजुले पाटील यांना व त्यांच्या सहकाऱ्यांना कमळ निशाणी समोरचे बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा.